अमोल मोहितेंनी स्वीकारला सातारा नगराध्यक्ष पदाचा पदभार. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले व खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती. सातारा नगरपालिकेवरील तब्बल 4 वर्षांच्या प्रशासकीय राजवटीचा अखेर अधिकृत शेवट झालाय. लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते यांनी शुक्रवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आयोजित भव्य व ऐतिहासिक सोहळ्यात नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यात सातारा शहराच्या भविष्यातील विकासाचा स्पष्ट आराखडा मांडण्यात आलाय. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी महत्वाकांक्षी विकास प्रकल्पांचे प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचना देत पुढील निवडणुका या नगरपालिकेच्या नव्हे तर महानगरपालिकेच्या असतील असे स्पष्ट संकेत दिले. तर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पुढील 5 महिन्यात सातारा नगरपालिका कॅम्प सदर बाजार येथील नव्या प्रशस्त इमारतीत स्थलांतरित होईल अशी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. सातारा शहराच्या विकासासाठी आम्ही दोघेही कोठेही कमी पडणार नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. सर्व नगरसेवकांनी नागरिकांच्या आशा आकांक्षा समजून घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्षांच्या खुर्चीत विराजमान होताना अमोल मोहिते, खासदार उदयनराजे भोसले, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले व मान्यवर एकत्रितपणे काम करावे असा सल्लाही त्यांनी दिलाय. या पदग्रहण सोहळ्यात मुख्याधिकारी विनोद जळक यांनी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते यांच्याकडे अधिकृत पदभार सुपूर्द केलाय. त्यानंतर उदयनराजे व शिवेंद्रसिंह राजे यांनी अमोल मोहितेंना नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीत बसवून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अमोल मोहिते यांनी दोनही महाराजांचे आशीर्वाद घेत प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली. सोमवारी पहिल्या प्रशासकीय सर्वसाधारण सभेची घोषणा होण्याची शक्यता असून या सभेत उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांची निवड होणार असल्याचे संकेत आहे. तत्पूर्वी झालेल्या पदग्रहण समारंभाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी अमोल मोहिते यांनी सर्व मतदार, नगरसेवक आणि मनोमिलनाचे दोन्ही नेते यांचे मनपूर्वक आभार मानले. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले की नगरसेवकांनी केवळ आपल्या प्रभागापुरते न पाहता संपूर्ण शहराचा विचार करावा. पुढील 5 वर्षात साताऱ्याला महानगरपालिका बनवण्याच्या दृष्टीने संख्याबळ, पायाभूत सुविधा आणि चौफेर विकासावर भर देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. राज्य शासनाचे अंदाजपत्रक फेब्रुवारी अखेरपर्यंत सादर होणार असून विकास कामांसाठी भरीव तरतूद केली जाईल असा शब्द त्यांनी दिलाय. अपक्ष नगरसेवकांनाही न्याय दिला जाईल आणि सर्व 50 नगरसेवकांना सोबत घेऊन काम करण्याचा मानस असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.